कळा ज्या लागल्या जीवा भाग 9. लेखन आणि सादर करते मी अपर्णा कुलकर्णी. तेजसने त्याचं मत अगदी स्पष्ट शब्दात मांडलं होतं आणि त्याच्या मताशी आम्ही सगळेच सहमत होतो. सहमत नव्हती ती सिया. ती म्हणाली, तूच म्हणालास ना रे, मी आणि सुमित खूप भाग्यवान आहोत, कारण आई आणि बाबा दोघेही आहेत, दोघांचं प्रेम मिळतंय आम्हाला. मग तुझ्या बाळाला आईचं प्रेम मिळालं नाही तर चालेल का तुला? तुझ्या बाळाला? इतका वेळ शांतपणे सगळं ऐकत असलेला माधव उसळून म्हणाला, तुझं बाळ म्हणजे ते तुझ्या त्या एकट्या तेजसचं बाळ आहे का? तुझं नाही? तू असं बोलू कसं शकते सिया? कसल्या स्वातंत्र्याच्या गोष्टी करतेस? माझ्या घरात राहतेस, आई हवं नको ते हातात देते तुझ्या, मन मानेल तसं वागण्याची मुभा आहे, कारण आम्ही दोघांनी तुला ती मुभा दिलेली आहे. माझ्या घरात राहतेस म्हणजे काय बाबा? हे घर माझं नाही म्हणजे आत्तापर्यंत जे मी माझं समजत होते ते माझं नाहीच? ठीक आहे, मी घर बघायला लागते. विषयाला वेगळंच वळण लागत होतं. सिया घर सोडायची भाषा करायला लागली तसं मी घाबरून म्हटलं, हे बघ, बाबाला असं काही म्हणायचं नव्हतं, तू डोक्यात राग घालून घेऊ नकोस. सध्या विषय काय आहे आणि तुम्ही दोघं वेगळंच काय बोलताय? नाही मालू, तू मध्ये बोलू नकोस. मला जे बोलायचं होतं तेच मी बोललो आहे. हे मी आधीच बोलायला हवं होतं. जाऊ देत कुठे जायचंय तिथे. सगळी कामं स्वतःची स्वतः करायला लागली आणि सगळे खर्च स्वतःचे स्वतः करायला लागले की सगळं स्वातंत्र्य काय असतं ते कळेल. लग्न करायचं नाही म्हणालीस, तुझा निर्णय म्हणून आम्ही गप्पच बसलो होतो. तुला लग्न करायचं नाही का तर त्यातून येणारी जबाबदारी तुला नकोय, पण त्यातून मिळणारा आनंद मात्र हवा आहे. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, तसंच प्रत्येक परिस्थिती निर्णयालाही दोन बाजू असतात. सुख, समाधान या गोष्टी जबाबदारी, कर्तव्यपूर्ती यातूनही मिळतात. प्रत्येक नात्याला एक अर्थ असतो. त्या नात्यांच्या काही जबाबदाऱ्या किंवा कर्तव्य असतात. ती पार पाडत त्या नात्यांपासून मिळणारं आनंद उपभोगणं नैतिक, आणि फक्त आणि फक्त आनंद घेणं तेही जबाबदारी टाळून तर ते अनैतिक. अर्थात मी तुला हे सगळं का सांगतोय म्हणा, तुला काही समजूनच घ्यायचं नाहीये. माधव, तू शांत होतोस का जरा? मला जरा सियाशी बोलू दे प्लीज. तुम्ही तिघे जरा बाहेर जाता का? नंदिनी म्हणाली. तसं तेजस, सुमित आणि माधव जरा नाखुशीनेच बाहेर गेले. आता रूममध्ये मी, नंदिनी आणि सिया तिघीच उरलो. नंदिनी सियाशी काय बोलणार याचा अंदाजच येत नव्हता. नंदिनी सियाकडे टक लावून बघत होती. तिच्या तशा बघण्याने सिया थोडीशी अस्वस्थ झाली.
सिया, मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे. नंदिनीच्या आवाजात ठामपणा होता. मला खरं खरं सांग, हे बाळ खरंच तेजसचं आहे? मी आणि सिया दचकलो. हे काय नवीन? सिया तर ओरडलीच, मावशी काय बोलतेस तू हे? का राग आला? हो, राग तर आलाच, पण वाईट जास्त वाटलं. तू असं कसं बोलू शकतेस मावशी? मी काही चार जणांबरोबर फिरले नाहीये. तू संशय घेतेस का माझ्यावर? नाही नाही, संशय नाही, पण कन्फर्म करत होते. तुला लग्न करायचं नाही आणि मुलंही नकोय, मग काय तू कोणाबरोबर? तिचं बोलणं अर्धवट तोडत सिया म्हणाली, स्टॉप it मावशी, तुला खरंच असं वाटतं मी अशी वागू शकेन? झाली असेन मी स्वार्थी, करत असेन मी फक्त स्वतःचा विचार, पण म्हणून मी वाया गेलेली नाहीये. मला खरंच भीती वाटते की मी एक मूल सांभाळू शकेन का? मी एक चांगली बायको, आई होऊ शकेन का? आतापर्यंत मी एवढा विचार करून कधी वागलेच नाही, पण मग माझं सगळं आयुष्य फक्त त्या बाळाभोवती फिरायला लागेल. माझं स्वतःचं असं काही उरणारच नाही. माझी खरंच तयारी नाहीये या सगळ्यासाठी. तू आता 28 वर्षांची आहेस आणि अजून तू तयार नाहीस, मग तू तयार होणार कधी? आणि तयारी तयारी म्हणजे काय असतं ग? तुमच्या पिढीचा ना हाच प्रॉब्लेम आहे. सगळ्या गोष्टी ओव्हर ॲनालाइज करता, प्रत्येक गोष्टीचं अति प्लॅनिंग, अति किस पाडता, सहजताच घालवता. सहज घडणाऱ्या होणाऱ्या गोष्टींमधलं सौंदर्य तुम्हाला अनुभवताच येत नाही. त्यामुळे खूप साध्या सोप्या गोष्टीसुद्धा अवघड करून टाकता, जगणं अवघड करता. त्यामुळे तुमच्या आयुष्यातला साधे सोपेपणा, सहजता पणाला लावता, नको इतका विचार करता. पण प्रॉब्लेम असा आहे की अतिविचार प्रश्न सोडवायच्या दृष्टीने करत नाहीत, तर तो अजून अवघड करून ठेवता. मला नेहमी वाटायचं या मुलांना कसं सगळी सहजी उपलब्ध आहे, एका बोटाच्या स्पर्शावर सगळं ज्ञान मिळतं, किती हुशार आहेत ही मुलं. पण एक सांगू, तुम्ही नुसतेच शिक्षित झालात, पुस्तकी झालात, अनुभवाने येणारं शहाणपण नाही चाललं. काही वेळा अज्ञानातही सुख असतं ग. अनुभवांना भिडायचं असतं. नुसती माहिती ऐकून वाचून तो अनुभव नाही घेता येत. प्रत्येक माणसाला येणारा अनुभव हा वेगवेगळा, प्रत्येकाला येणाऱ्या अनुभवाची तीव्रता ही वेगवेगळी, खूपच व्यक्तिसापेक्ष. आई व्हायचं का नाही हे तुला ठरवण्याचा पूर्ण अधिकार आहे, होता, पण कधीपर्यंत? जोपर्यंत ते आमच्यापर्यंत आलं नाही तोपर्यंत. ती काळजी तुम्ही घ्यायला हवी होती, ती तुम्ही घेतली नाहीत. तुम्ही इतके बेजबाबदारपणे वागलात आणि त्याची शिक्षा त्या जीवाला का द्यायची? तुला स्वातंत्र्य हवं आहे, तुला ते नक्की मिळेल. तुझ्यावर लग्न कर अशी जबरदस्ती नाही, पण हे मूल आम्हाला म्हणजे सगळ्यांना हवं आहे.
आता मला एक सांग, तेजसलाही हे बाळ हवं आहे, तू तयार नाही, यात तुमचं रिलेशन पहिल्यासारखं राहील का? तुझं तेजसवर प्रेम आहे, पण फक्त त्याचं प्रोफेशन तुला आवडत नाही म्हणून तुला त्याच्याशी लग्न करायचं नाही. मग असं कर, तू एखादा श्रीमंत तुला हवा तसा मिळाला तर तू त्याच्याशी लग्न कर, की लग्न न करताच असं एखाद्याबरोबर राहणार आहेस? बास मावशी बास, मला नाही सहन होत. काहीही झालं तरी तेजसशिवाय मी दुसऱ्या कुणाचाही विचार नाही करू शकत. हो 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 ना, तो हुशार आहे, त्याची बुद्धिमत्ता त्याने फक्त शाळेत शिक्षक होण्यापुरती मर्यादित असू नये असं तुला वाटणं यात गैर काहीच नाही. पण तू ते ज्या पद्धतीने सांगितलंस ना ते गैर आहे. आपण तेजसला नक्की विचार करायला सांगू, पण प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. तू त्याचा स्वाभिमान दुखावलास. आपल्या बाळाच्या बाबतीत प्रत्येकजण खूप हळवा असतो. बाळासाठी तो ते वाटेल ते करेल, पण ते अशा पद्धतीने तू त्याला सांगायला नको होतं. असो, या बाळाला जन्म नाही द्यायचा तर मग पुढे काय हे तू ठरव. एक लक्षात ठेव, बाळाशिवायच्या तुझ्या आयुष्यात तेजस नसणार आहे. अर्थात त्यामुळे मीही नसेन. आई बाबा असतील पण नाईलाजास्तव असतील आणि ते दुखावलेले असतील. आपली माणसं नाराज असताना आपण नाही आनंदी आणि खुश राहू शकत. या सगळ्याचा नीट विचार कर आणि तुझा निर्णय सांग, सावकाश सांग. येते मी. नंदिनी उठली तसं तिचा हात धरत सिया म्हणाली, नको ना जाऊ प्लीज मावशी, मला तुम्ही हवे आहात, मला खरंच तुम्ही हवे आहात, प्लीज प्लीज मावशी ऐक ना. नंदिनीने तिच्या डोक्यावर हळूवार हात फिरवला तसं सियाने तिला घट्ट मिठी मारली आणि रडत म्हणाली, I am sorry, मी तुम्हा सगळ्यांना खूप त्रास दिला, पण मी घाबरले होते. मला कसं रिॲक्ट व्हायचं तेच कळत नव्हतं. तेजा माझ्याबरोबर नसणार ही कल्पना मी नाहीच करू शकत, पण त्याला मी खूप दुखवलंय. आता मी काय करू? तो मला सोडणार नाही ना? I love him like anything. आहे मी वेडी, पण मी वाईट नाही ग आई, तुला माहिती आहे ना मी वाईट नाही आहे. माझं बाळ मला माफ करेल ना? मी त्याच्या बाबतीत असा कसा विचार केला? ती रडत होती. मी आणि नंदिनी तिला सावरण्याचा प्रयत्न करत होतो. श श, बास बास, शहाणी माझी सोना ती. सियाला मी पाणी प्यायला दिलं. तिच्या या अवस्थेत तिने जास्त रडणंही चांगलं नाही. मला आणि नंदिनीलाही रडायला येत होतं. आपलंच मूल चुकलं होतं तरी तिची चूक तिला कळली होती आणि ती ते मान्यही करत होती. आता या अवस्थेत तिला सांभाळून घेणं गरजेचं होतं. मी जरी तिला काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल म्हणाले असले तरी आता तेजसला समजावून सांगणं अवघड जाणार आहे हे मलाही कळत होतंच. मी मनोमन स्वामींचा धावा करत होते. अशक्य हे शक्य केलं तुम्ही स्वामी, सियाला तयार केलं, पण आता तेजसने लग्न मान्य करायला हवं.
खूप रडल्यामुळे सिया थकल्यासारखी झाली होती. तू पड जरा, आलोच आम्ही. मी तिच्या गालावरून हात फिरवला. आम्ही दोघी बाहेर पडण्यासाठी उठलो तसं म्हणाले, आई, मावशी, प्लीज तेजसला पाठवतेस? तिला हुंदका आला तरी तो दाबून हसत म्हणाली, बाळाचं नाव ठरवायला हवं ना. कशी ग तू अशी शहाणं माझं पिल्लू. नंदिनी समाधानाने हसली, पण एक हुरहुर लागून राहिली होती. नंदिनी बाहेर गेली. मी देवघरात गेले दिवा लावण्यासाठी म्हणून. अगदी मनापासून हात जोडले. देवा, आयुष्यात कधी काही दुःख दिलं नाहीस, पण वयाच्या या टप्प्यावर काही वावगं होऊ देऊ नकोस. माझं सगळं पुण्य माझ्या मुलांना लागू दे, त्यांना सुखी ठेव. त्यांच्या सुखातच माझं सुख आहे. क्रमशः मी अपर्णा कुलकर्णी.